मी पहिला खूप छान होते, आता अशी झाले. आपण आजूबाजूच्या लोकांना बघतो आणि स्वतःशी कम्पेअर करत बसतो. ती किती फिट आहे, ती किती छान नाजूक आहे. ती कितीही एक्सरसाइज करा आणि डाएट करा, स्वतःला चांगल्या रीतीने ट्रान्सफॉर्म करू शकणार नाही. वजन कमी करायचं आहे, होणार. पोट कमी करायचं आहे, होणार. फिट व्हायचं आहे, होणार. डायबिटीज, ब्लड प्रेशर सगळे प्रॉब्लेम कमी होणार. त्यासाठीच मी एक सिक्रेट घेऊन आलेले आहे, तर व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पाहत राहा. नमस्कार सर्वांना, welcome back to my channel. मी प्रतीक्षा. मी जाड माणसांनी बारीक कसं व्हायचं अर्थात Fitness या विषयावरती वेगवेगळे व्हिडिओज घेऊन येत असते. जर तुम्हालाही छान नाजूक बारीक आणि फिट व्हायचं असेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवरती दाबायला विसरू नका. पॉईंट नंबर वन, तुमच्या ओव्हरऑल हेल्थवरती जास्तीत जास्त कोणती गोष्ट इफेक्ट करते असं जर विचारण्यात आलं तर तुम्ही काय सांगाल? डाएट इफेक्ट करतो. मग मला सांगा, तुम्ही दिवसभरात किती वेळा खाता? दोन वेळा, तीन वेळा, चार वेळा किंवा पाच वेळा? मग तो तुमचा डाएट तुम्हाला पाच वेळाच इफेक्ट देणार आहे तुमच्या बॉडीवरती. मग तुम्ही म्हणाल एक्सरसाइज इफेक्ट करते. मग एक्सरसाइज किती वेळा करता दिवसातून? एक वेळा, दोन वेळा किंवा तीन वेळा? मग ते तुमच्या बॉडीला तेवढेच वेळा इफेक्ट देणार आहे. मग तुम्ही म्हणाल मे बी चहाचा अतिरेक होतो म्हणून बॉडीवरती इफेक्ट होतो असणार. चहा किती वेळा घेता? पाच वेळा, सहा वेळा, आठ वेळा, तीन वेळा? तेवढे वेळाच तुम्हाला तो इफेक्ट देणार आहे. किंवा अल्कोहोल वगैरे घेणे, हेही तुम्ही किती वेळा घेत असाल? चार वेळा, पाच वेळा, दिवसातून आठ वेळा, तेवढे वेळाच ते तुम्हाला इफेक्ट देणार आहे. या सगळ्या गोष्टींपेक्षा दिवसातले चोवीस तास आपण जास्तीत जास्त काय करतो ज्याचा बॉडीवरती खूप इम्पॅक्ट पडतो, ते म्हणजे तुमचे विचार, जे तुमच्यासोबत चोवीस तास असतात. एक्सरसाइज, डाएट या सगळ्या बाकीच्या गोष्टी जेवढे वेळा तुम्ही करता तेवढे वेळाच तुमच्या बॉडीवरती इफेक्ट देत असतात, पण तुमचे विचार आणि तुमच्या भावना चोवीस तास तुमच्या बॉडीवरती इम्पॅक्ट करत असतात. कधी विचार केलाय दिवसातले चोवीस तास आपल्या डोक्यात जे विचार चालू असतात त्यात कधी बदल करूयात म्हणून? हा विचार तुमच्या डोक्यात आलाच नसेल, कारण आपण एक्सरसाइज करतो ती एक्सरसाइज दिसत असते, आपण जो डाएट करतो ते दिसत असतं, आपण जी कामं करतो ते दिसत असतं, पण विचार दिसत नाहीत. आणि म्हणूनच आपण या गोष्टीला अवॉइड करतो, निग्लेक्ट करतो. म्हणून जास्तीत जास्त काय महत्त्वाचं असेल तर ते तुमचे विचार आणि भावना. जोपर्यंत तुम्ही तुमच्या विचारांमध्ये बदल घडवून आणत नाही तोपर्यंत तुम्ही कितीही एक्सरसाइज करा आणि डाएट करा, स्वतःला चांगल्या रीतीने ट्रान्सफॉर्म करू शकणार नाही. पॉईंट नंबर दोन, डायबिटीज घ्या, पीसीओडी घ्या, ओबेसिटी घ्या किंवा जेवढे केवढे लाईफस्टाईल डिसऑर्डर्स आहेत ना ते सगळे, इवन कॅन्सर, या सगळ्याचं मूळ बघितलं ना तर ते म्हणजे स्ट्रेस. दिवसभरात तुम्ही किती स्ट्रेसमध्ये राहता, दिवसभरात तुम्ही पास्टचा विचार करून किती गिल्टमध्ये राहता, दिवसभरात तुम्ही किती फिअरमध्ये राहता, हेच विचार करता की ते तसं व्हायला नको पाहिजे होतं, ते तसं व्हायला पाहिजे होतं, त्याच विचारांमध्ये, त्याच एन्झायटीमध्ये. आणि बऱ्याचदा तुमच्या चेहऱ्यावरती अशी छान स्माईल नसते, कारण तुम्ही पास्ट आणि फ्युचरच्या विचारांमध्ये गुंतलेला असता.
फिअर, स्ट्रेस, निगेटिव्हिटी याचा सोपा उपाय जो ना की फक्त तुमच्या विचारांमध्ये तर तुमच्या शरीरामध्ये सुद्धा चांगला बदल घडवून आणेल, ते म्हणजे कृतज्ञता व्यक्त करणे. ग्रॅटिट्यूड. आपल्या अवतीभोवती असलेल्या प्रत्येक वस्तू, व्यक्तीबद्दल आभारी असणे. ही गोष्ट जरी तुम्हाला सिंपल वाटत असली तरी ही गोष्ट जर खरंच एखाद्याला स्वतःमध्ये चांगला बदल घडवून आणून प्रत्येक कामात बरकत आणि भरून जायचं असेल तर सगळ्यात पहिली आणि सुंदर कल्पना ती म्हणजे कृतज्ञता व्यक्त करणे. सायन्सच्या मते दिवसभरात आपण ऐंशी टक्के निगेटिव्ह विचार करतो. डोक्यात चालू असलेले सगळे विचार जर का रेकॉर्ड करून ठेवता आले असते तर आपल्याला समजलं असतं की आपण किती निगेटिव्ह विचार करतो. त्यातही नाईन्टी फाय पर्सेंट विचार रिपिटेटिव्ह असतात. तुम्ही एक वर्षापूर्वी केलेले विचार, सहा महिन्यांपूर्वी, सहा दिवसांपूर्वी, काल, आज जे विचार केले ना ते सगळे सेम होते. ते आपल्या सगळ्या सवयींमधून येतात. त्यामुळेच तुम्ही एक वर्षापूर्वी केलेले विचार, सहा महिन्यापूर्वी केलेले विचार, सहा दिवसापूर्वी केलेले विचार, काल केलेले विचार, आज केलेले विचार, या सगळ्याचा मेळ धरूनच तुमची आज जशी बॉडी आहे त्याचे तुम्हीच कारणीभूत आहात. मग जर तुम्ही सिमिलर विचार ठेवणार तर बॉडी सुद्धा सेम असणार, त्याच्यात काहीच बदल होणार नाही. गेल्या पाच वर्षापासून जाडी वाढले, डायबिटीज आहे, तर आता कशी कमी होणार? कारण जर तुम्ही तुमच्या विचारांमध्येच बदल घडवला नाही तर. म्हणून कृतज्ञता व्यक्त करणं गरजेचं आहे आणि त्यासाठीच स्वतःला जसे आहात तसे एक्सेप्ट कराल तरच तुम्ही त्या प्रेझेंट गोष्टींना घेऊन कृतज्ञ राहू शकाल. जसं की आत्ता मी इतकी फिट आहे, दिवसभर हवं तितकं काम करू शकते आणि छान आपलं रुटीन बसलेलं आहे म्हणून मी कृतज्ञ आहे. आता मी हा व्हिडिओ बघत आहे म्हणून मी कृतज्ञ आहे. आता मी या व्हिडिओमध्ये बोलत आहे म्हणून मी कृतज्ञ आहे. आता मी छान फ्रेश आहे म्हणून मी कृतज्ञ आहे. असं प्रत्येक गोष्टीबद्दल कृतज्ञ असणं खूप गरजेचं आहे. पण आपण काय करतो, नाही जे नाही तेच बघत असतो. ती किती फिट आहे, ती किती छान नाजूक आहे, ती किती स्लिम आहे, ती किती सुंदर आहे, हेच बघत राहतो आणि म्हणूनच आपण फ्युचर आणि पास्टमध्ये जगत राहतो. जेव्हा आपण गोष्टी एक्सेप्ट करत नाही तेव्हा आपण हेच विचार करतो की तसं झालं असतं तर बरं झालं असतं, असं झालं असतं जर तरच्या या सगळ्या गोष्टींमध्ये आपण सध्या जे चालू आहे तो वेळ खराब करतोय. देवानं आपल्याला इतकी सुंदर आणि फ्री बॉडी दिलेली आहे ज्याची तर आपण किंमतच करू शकत नाही. इतकं छान आणि कमाल आरोग्य दिलेलं आहे, त्याबद्दल आपण कधी थँकफुल असतो का? कधी आपण मनापासून कृतज्ञता व्यक्त केली आहे का त्या गोष्टीबद्दल? नाही. आपल्याला आपण स्वतः आहोत तसे एक्सेप्ट करायला नको. आपण आजूबाजूच्या लोकांना बघतो आणि स्वतःशी कम्पेअर करत बसतो किंवा मग स्वतःशीच कम्पेअर करायचं. मी पहिला खूप छान होते, आता अशी झाले, पहिल्यासारखी असले असते तर. जर तुम्ही असा विचार आता करताय तर पुढच्या तीन चार वर्षानंतर मग म्हणायचं जे आता आहे ते हवं होतं. अजिबात कृतज्ञता नाही प्रेझेंट बद्दल. म्हणून गोष्टी एक्सेप्ट करायला शिका. पाणी बघा, तुम्ही कोणत्याही पेल्यात भरा, बॉटलमध्ये भरा, ग्लासमध्ये भरा, तुमच्या मर्जीप्रमाणे ते स्वतःला आकार देतं. तुम्ही कशातही भरा. त्याच पद्धतीनं तुम्ही ही गोष्टी एक्सेप्ट करायला शिका आणि कृतज्ञतेची सवय लावून घ्यायला शिका, तरच तुम्ही अगदी मनाने आणि तुमच्या कामाने आणि सगळ्यानेच भरून जाल. समुद्रामध्ये काही प्लास्टिक किंवा प्लास्टिकच्या बॉटल्स वगैरे असल्या ना व्यवस्थित काठावरती येऊन पडतात. का? तर त्या नको असलेल्या गोष्टी व्यवस्थित समुद्र आणून बाहेर टाकतं.
तसंच तुमच्या आयुष्यात असलेले टॉक्सिन्स, नको असलेल्या आठवणी, ज्या आठवणी काढल्यानंतर त्रास होतो किंवा अशा काही आठवणी, अशा काही गोष्टी, अशा काही बाद गोष्टी आहेत ना, त्या कायमच्या बाजूला काढून टाका, जेणेकरून तुम्हाला तुमचा स्ट्रेस कमी होईल आणि तुम्ही तुमच्या आयु असलेल्या प्रेझेंट आयुष्याबद्दल कृतज्ञ राहू शकाल. तोपर्यंत आपण थँकफुल राहू शकत नाही जोपर्यंत आपल्याला त्या गोष्टीची किंमत कळत नाही. केस गळती चालू झाली की आपल्याला केसांची किंमत कळते. एखादं नख उचललं की नंतर आपल्याला नखाची किंमत कळते. हेल्थ बिघडली की आपल्याला हेल्थकडे किती लक्ष दिलं पाहिजे याची किंमत कळते. म्हणूनच तुमच्या हेल्थकडे लक्ष ठेवा आणि कृतज्ञतेची सवय लावून घ्या, हे खूप महत्त्वाचं आहे. मी सध्या ज्या पेनानं लिहिते त्याच्याबद्दल मी कृतज्ञ आहे. मी सध्या बोलू शकते त्याच्याबद्दल मी कृतज्ञ आहे. सध्या मी या कॅमेराबद्दल कृतज्ञ आहे, कारण तो कॅमेरा माझे व्हिडिओ शूट करत आहे. अशा पद्धतीने प्रत्येक गोष्टीबद्दल कृतज्ञ असणे खूप गरजेचं आहे. आणि व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप धन्यवाद. व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा.